नमस्कार, मी रामेश्वर शिवाजी दरेकर, दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक. आपण आता जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील मोजे वाटूर फाटा ते जयपूर जो रोड आहे, माझ्या पाठीमागे बघता हा डांबरीकरण रोड आहे आणि डांबरीकरण रोड हा करोडो रुपयाचा निधी खर्च करून हा प्रगतीपथावर याचं काम जवळपास संपुष्टात आलेलं आहे आणि आपण या रोडचं काम कशा पद्धतीनं पार पडले गेलेलं आहे हे बी आपण पाहणार आहोत. आपण आता या डांबर रोडची कशा पद्धतीनं काम करण्याची पद्धत ठेकेदारांना अवलंबलेली आहे आपण जवळून पाहूया. कॅमेरामॅन यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आपण आता हे खोरं घेतलेलं आहे आणि रोड किती मजबूत आहे आपण पाहणार आहोत. हा रोड आहे आता आणि या रोडची मजबूती कशी आहे आपण दाखवणार आहोत. आपण जवळून दाखवूया. हे रोड आहे, बघू शकता. हा आमदार बबनराव लोणीकर यांचा मतदारसंघ आहे. आदरणीय लोणीकर साहेब, आपण बघू शकता अशा पद्धतीनं हा रोड बनवला गेलेला आहे. हा रोड आहे, कसा टिकणार आहे मला सांगा. आता मी हाताने काढतोय पूर्ण, आपण बघूया. हा रोड आहे मोजे वझर सरकटे ते वाटूर फाटा हा रोड आहे. या गावाच्या मध्यभागी जेपूर हे गाव आहे आणि एरंडेश्वर आहे, परत बेलोरा आहे, वैद्य वडगाव आहे, आंबोरा आहे, मोहारा आहे. या गावाच्या लगत हा रोड आहे. लोणीकर साहेब हे कोणते ठेकेदार आहेत, कोणते इंजिनियर आहेत? आपण कर्तव्यदक्ष आमदार आहात आणि आपल्याला आपल्या माध्यमातून हा निधी या ठिकाणी आलेला आहे आणि करोडो रुपयाचा आलेला निधी कशा पद्धतीनं हा रोड केला गेलेला आपण पाहू शकता. मी हातानं उकरतोय पूर्ण रोड, मला म्हणजे जास्त बोलायची गरज नाही. या रोडला बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या रोडची गुणवत्ता कशा पद्धतीनं आहे. या ठेकेदाराला तर काळ्या यादीत टाकलंच पाहिजे, परंतु जे इंजिनियर आहेत बिल अदा करणारी, त्या इंजिनियरला थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज असायला पाहिजे. आपण बघू शकता हा रोड मी पूर्ण हाताने उकरण्याचं काम करतोय. आता बघू शकता हा रोड आहे, काय आहे याच्यामध्ये मला सांगा. आता पावसाळा सुरू झालेला आहे, इथून रेतीची जड वाहनं जातात, मोठमोठी हायवा, टिप्पर, ट्रॅक्टर जातात आणि शेतकऱ्यासाठी एकीकडे म्हटलं जातं. बघू शकता आपण इकडनं येऊन दाखवावं असं अशा पद्धतीनं तुम्ही इकडनं या. आणि इकडनं आपण ज्यावेळेस आता पाहूया, हा पूर्ण रोड मी हातानं कुठलाही वापर नाही केलेला, तर हे हा रोड फक्त दिखाऊ माल फसवू धंदा अशा पद्धतीनं चालू आहे. जिल्हाधिकारी कृष्णा पांचाळ आहेत आपले जिल्हाधिकारी साहेब, हे आपल्या मंठा तालुक्यातील मोजे वाटूर फाटा ते जयपूर पर्यंत जाणार हा रोड आहे आणि हा रोड अशा पद्धतीनं बनल्या गेलेला आहे. म्हणजे हातानं पूर्ण हा रोड पूर्णपणे आपल्याला पूर्ण बघू शकता, एकदम झूम करून दाखवा. हा रोड रोड आहे. आता हा रोड अशा पद्धतीनं आहे, बघू शकता. हे अशा पद्धतीनं रोडचं काम केलं गेलेलं आहे. किती अतिशय बिकट परिस्थिती आहे, म्हणजे याच्याकडे कुणाचं लक्ष नाही. इथले जिल्हा परिषद सदस्य असतील, या गावचे इथून तिथून गावचे सरपंच असतील, यांच्या तोंडाला कुलूप लागलंय का? दैनिक बुलंद शक्तीकडनं ही पोलखोल केली जाते. हे अशा पद्धतीचे जर रोड होत असतील तर नेमका आलेला निधीचा फायदा काय आहे?
जर पहिल्याच पावसामध्ये अशा पद्धतीनं हा रोड पूर्ण हाताने उकरला जातो म्हणजे काय, इथून तिथून जर बघितलं आपण हा रोड पहा, हे रोड आहे पूर्ण, मी हात घातले, असा हात घातला की खालून तो आधारपणे हा रोड पूर्ण वरती होतोय. खूप मोठी पोलखोल आहे आणि खाली गिट्टी नाही टाकलेली, काही नाही, फक्त बघू शकता आता आता वाहनं काही गेलेले आहेत.
दोन इंच बी नाही त्याची
मी पूर्ण रोड उकरतोय पूर्ण हाताने. अतिशय भयावह परिस्थिती आहे. आमदार बबनराव लोणीकर साहेब, आपण कर्तव्यदक्ष आमदार म्हणून ओळखले जातात.
जाडी दोन इंच बी नाही.
आपण आता नुकताच एक तलाठी घोटाळा अनुदानित बाबतीमध्ये शेतकऱ्याच्या बाबतीत आपण वर काढलं, त्याबद्दल आपलं भरभरून कौतुक सर्वत्र झालं हे मात्र नक्की आहे. परंतु आपल्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं रोड जर होते असतील ठेकेदाराकडनं तर नेमकं आपल्याला काय म्हणायचं, आपल्या अंतर्गत येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना काय म्हणायचं? अतिशय भयावह परिस्थिती आहे. या गावचे इथले आता प्रवासी कुठले माहिती नाही आम्हाला, अशा पद्धतीने हे रोड होत आहेत तर तुम्हाला काय वाटतं काका?
येऊ योग्य नाही तो रोड.
हा, आता तुम्ही इथून अनेक वर्ष जाणार आहात, मला हाताने उकरलं जातं, काय कारवाई व्हायला पाहिजे ठेकेदारावरती आणि त्या अधिकाऱ्यावरती, आपल्याला काय वाटतं?
हा, ते फिरत निघायला नाही पाहिजे असं असे रोड केलं.
हा, निलंबित व्हायला पाहिजे का?
हा.
हा, तुम्हाला काय वाटतं गावचे नागरिक म्हणून
असे कर्मचारी निलंबित व्हायला पाहिजे.
काय कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर?
कारवाई म्हणजे ते ड्युट्यावरच नाही पाहिजे.
बर, ठेकेदार,
ठेकेदाराला तर ब- त्याचे लायसन जे असेल ते रद्द करायला पाहिजे.
बर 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 तुम्ही या गावचे नागरिक आहात, आता रस्त्याने तुम्ही वावरता,
हो, मी या गावचा नागरिक आहे. या हा ह्या रोडची परिस्थिती एवढी बिकट होती ना, आता हा रोड करून सन्या पुन्हा जास्तच बिकट होणार आहे. फक्त रोडची दोन इंच ही जाडी नाही, हातानंही उकरल्या जातो तर वाहनानं बी पुन्हा पडापडी होणार आहे.
जाडी नाही,
हे माणूस मारण्याची साध नाही ते.
बरोबर आहे.
आणि ज्या पोट भरायला लागले तर त्याला म्हणा की बाबा तुमचे घरं भरल्यापेक्षा काहीतरी समाजसेवा व्यवस्थित करा.
हम्म.
बडाबड मतं घेता, निवडून येता आणि आमच्यावालं समजा हे समजा काळं पांढरं करून टाकायला लागले.
बर,
कोणीतरी आवाज उचलायला अं, तयार नाही. तुम्ही आले, तुमचेच आम्ही आभार मानतो. तुम्ही याचं काहीतरी मेळ लावा आणि चांगल्या पद्धतीनं काम करायला लावा.
अतिशय गंभीर आणि संवेदनशील मुद्दा आहे. आपण बघता आता माझ्या पाठीमागं एक ट्रॅक्टर येत आहे वाहन. काय प्रवास करताना कसं वाटतंय असं बघितलं?
सर, चांगलं नाही नाही याच्यावर एक एकदम एक इंचच आहे, फक्त एक इंच.
हा, एक इंच आहे.
हो सर.
काय म्हणाले या ठेकेदाराबद्दल, अधिकाऱ्याबद्दल?
नाही सर, रोड बंद करायला पाहिजे. हा काम डुप्लिकेट चालू आहे ना.
बर बर, हे परत पुन्हा एकदा खोदून पूर्ण रोड व्हायला पाहिजे. या इकडे या, या जरा या, या तुम्ही या.
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे,
हं, व्हायला पाहिजे ना.
व्हायला पाहिजे.
हे इथून तिथून असाच रोड झाला का पूर्ण, का इतकाच आहे फक्त?
असंच आहे, असं. नाही नाही नाही, एवढं इथून तिथून हाच.
जवळ घ्या, जवळ घ्या. काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल? कुठून आहे बाबा? बंद करा थोडं.
कोणतं गाव आहे?
बेलोरा.
बेलोरा. काय वाटतं इथं या रोड बद्दल? हे असं उकरायला हातानं
बरोबर नाही झालेली.
नाही झालं बरोबर, मग काय कारवाई व्हायला पाहिजे?
नाही नाही
उकरून डबल करावं लागेल.
तिथून डबल.
डबल का? काय आणलं ट्रॅक्टर मध्ये?
काय नाही, रिकाम आहे.
रिकाम आहे का? बर, जड नाही. अशा पद्धतीचं आहे. म्हणजे कोणी जरी उकरला हा रोड तर अशाच पद्धतीची अवस्था या रोडची आहे. तर आमदार बबनराव लोणीकर आहेत, तुम्हाला काय वाटतं भाऊ? स्टाईल भारी आहे.
नाही, डबल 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 करावं लागेल, खोदून डबल करावं लागेल पूर्ण रोड.
हा, डबल करावं लागेल पूर्ण रोड. म्हणजे पैसे जो निधी आलेला म्हणजे काय कामीचा नाही राहिला.
नाही, काही कामीच नाही. काय रोड महिना महिना.
आता आम्ही आता एरंडेश्वर हे आहे आणि इथं नागरिक या ठिकाणी बरेचसे राहतात आणि हा रोड आहे. आता रोडच्या बाबतीमध्ये या आजी इथून जात होत्या. आजी, या रोड बद्दल काय वाटतं? हातानं उकरतो
हातानं उकरतो.
मग काय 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 कसं कसं असं कसं काय काम झालं? हे उकरतो, खरंच उकरतो राव.
खरंच उकरला, उकरला उकरला.
हा, जवळून घ्या भाऊ, झूम घ्या. हा, हे तर पूर्णच चालला.
हो हा हे हा
हा, बघू शकता आपण.
हा वादच नाही.
आता तीन किलोमीटर अंतरावर पहिलं आपण दाखवलं गड्ड, तिथंही असाच उकरल्या गेला आणि इथंही आपण बघितलं ते अशाच पद्धतीने उकरल्या चाललाय.
हो हा इथे हा असा चाललाय
म्हणजे रोडचं काम पूर्णपणे बोगस झालं, बरोबर आहे.
बोगस पुरं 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 समोर पुरं बोगस झालं,
या इकडून या मग उकरू लागा मग दर्शक, उकरा दर्शक तुमच्या हाताने इथं
पुरं बोगस झालं पुरं.
पूर्ण झालं.
हा
बर, बघू शकता आमदार बबनराव लोणीकर साहेबांचा मतदारसंघ आहे बाबा.
हो हा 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 हा
हा, साहेबांनी तर थोडस लक्ष द्यायला पाहिजे ना ठेकेदाराकडं, नाही ना, त्याच्यामुळे तर अशी अवस्था झाली.
यायला पाहिजे, गेलंच नाही. नाही. हा हम्म.
कलेक्टर साहेब पहा, जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ साहेब तुमच्या लक्षात आणून देतोय.
हो
शेतकऱ्यांचा हा आवाज आहे.
हो
शेतकऱ्यांची वाहनं इथून येतात, बैलगाडी नेहमी जात असते आणि पावसाळ्यात खूप गड्डे होते या रस्त्याला.
हो
कसा बसा निधी मंजूर करून आणला आमदार महोदयांनी.
चालू
आता रोडाचं काम झालं आणि अशा पद्धतीचे काम झालेलं आहे. म्हणजे किती परिस्थिती बिकट आहे, म्हणजे खाली काही टाकलेलं नाहीये.
काहीच नाही, खडी नाही, गोटा नाही, काही नाही, काही नाही.
हा, लय भारी काम झालं राव.
हा हे असं चालू आहे.
हा, म्हणजे या इंजिनियरला, या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोणता पुरस्कार द्यायला पाहिजे?
हा
हा
चांगला आदर्शकार करायला पाहिजे इथं.
हा, बेसरमीच्या फुलाचा हार टाकायला पाहिजे खरं तर अशा अधिकाऱ्यांना.
हो <laughs>
किती भयंकर परिस्थिती आहे. बरं, हा इथून तिथूनच नाही, जेवढा रोड झाला म्हणजे किती किलोमीटरचा रोड झाला वॉटर फाट्यापासून ना, वॉटर फाटा तर वझर सर्कट आहे, म्हणजे किती किलोमीटर अंतर आहे?
झाला आता वाटोळ फाट्या होतं. हे पस्तीस.
पस्तीस
पस्तीस. पा प्रेक्षक मायबापो, पस्तीस किलोमीटरचा रस्ता आहे हा, एक दोन किलोमीटरचा रस्ता नव्हे, हा पस्तीस किलोमीटरचा रस्ता आहे. याचं बजेट किती काय माहिती नाही मला. वृक्षारोपण करण्यासाठी मी जयपूर या ठिकाणी गेलो होतो वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त, तिथं वृक्ष लागवड दिलेली आहे स्वतः सो खर्चाने. तर त्यावेळेस मला नागरिकांनी सांगितले, साहेब रस्त्याच्या बाबतीत पहा थोडंसं. तर मी खरोखर पाहिलं तर अतिशय चिंताजनक बाब आहे. रस्त्याचे बारा वाजलेले आहेत, करोडो रुपयाचा निधी निव्वळ पाण्यात गेलेला आहे आणि मातीत मिसळून गेलेला आहे. अशा पद्धतीचं जर काम होत असेल तर भारत देश. याच रोडच्या बेलोरा गावामध्ये आलेलो आहोत, शिवारामध्ये. हे शेतकरी शेतात काम करत होते ताई भाऊ, आणि त्यांना मी आवाज दिला आणि इथं आलं. ते म्हणजे बोगस काम चालू आहे, परंतु त्यांच्या समोर आपण हा रोड आता उकरून दाखवूया. झूम करून दाखवा. आता हे पूर्ण उकरू या, हात लावा भाऊ, लावा लावा लावा, उकरा उचला, उकरा त्याला, उकरा असं.
हे उकरलं उकरलं उकरलं, हे काय उकरलं.
पहा, हे काम झालेले आहे असं. बरं, एका ठिकाणी आपण बोगस म्हणू शकतो, परंतु वाटूर फाटा ते वझर सरकटे हे पस्तीस किलोमीटर अंतर आहे. म्हणजे पस्तीस किलोमीटर मध्ये जो काही रोड होत आहे पूर्णपणे बोगस होत आहे.
हातानाच उकरायला हातानच उकरायला.
आता नोकरण्यात आला. मला सांगा, पाऊस पडल्यावर काय काय कराय या रोडचं राहिलं? हो, हं.
तर काहीच नाही, काहीच.
मला एक सांगा, शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं दादा? काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बोगस आहे, पैसे उचलण्याचे धंदे.
मग कोणावर कारवाई व्हायला पाहिजे?
ठेकेदारावर कारवाई व्हायला पाहिजे.
हा.
जे जो ठेकेदार असेल त्याचे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
हा.
असे बोगस काम, लाखो रुपये बिल उचलते ते लोक आणि काम चांगलं करत.
बर, आणि अधिकाऱ्यावर?
अधिकाऱ्याला तर जास्त त्या अधिकारी अधिकाऱ्यांनी जर हे केलं, वास ठेवला असतं ते असं रोडच नसता झाला.
मग आमदार बबनराव लोणीकर आहेत, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना.
हो ना, ते आमदार पण अधिकाऱ्यावर वाच ठेवायला पाहिजे बाबा करणं.
हा ना, बर बर.
हा, असे बोगस कामाबद्दल.
आता त्यांनी अनुदान घोटाळा उ- उघडकीस आणला, भूमिका घेतली, मग या रोडच्या बाबतीत का घेणं?
हो, रोडच्या आणि मतदारसंघातला रोड आहे.
हा ना, बर बर.
हा,
ताई, काय वाटतं, तुमच्या शेतालगतच आहे, तुमच्या बांधावरच रोड आहे हा.
नाही बोगस येणार आहे, एका पंधरा दिवसात रोड उखाळणार आहे.
काय वाटतं तुम्हाला? नाही का?